नमस्कार मित्रांनो, मी Dr. Swapnil Deore, आयुर्वेद व व्यसनविकार तज्ज्ञ, नाशिक. मित्रांनो, मी व्यसनमुक्तीची प्रॅक्टिस करतो 16 वर्षापासून नाशिकमध्ये. तर मी नेहमीच व्यसनाच्या संबंधित आणि व्यसन करण्याच्या कारणांसंबंधित शास्त्रोक्त माहिती माझ्या पेशंट्सला देत असतो. तर त्या गोष्टीमुळे मला अशा दोन गोष्ट दारू पिण्याचे किंवा व्यसन करण्याचे लक्षात आलेले आहेत आणि मला ते तुमच्याशी शेअर करावेसे वाटत आहेत, म्हणून मी ते शेअर करतोय. तर दारू पिण्याची दोन मुख्य कारणं असतात. तर आपण एक नंबरचं जर कारण विचार केला तर दारू पिल्यानंतर गुड फील वाटतं, फील गुड वाटतं. दारू पिल्यानंतर फील गुड वाटतं असं बऱ्याचशा लोकांचं, म्हणजे जे रेग्युलर दारू पितात, रोज दारू पितात किंवा ऑकेजनली दारू पितात, ह्या सगळ्यांचं एक आपल्याला असं मला ऑब्झर्वेशन आहे आणि मला असं जाणवतं की ह्या लोकांना फील गुड वाटतं, त्यामुळे ते लोक दारू पितात. गुड फिलिंग वाटणं हे जे एक आहे हे आपल्याला बऱ्याचशा गोष्टीमध्ये वाटतं आणि ते का वाटतं हे पण मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की आपल्या शरीरामध्ये डोपामाइन म्हणून एक न्यूरो ट्रान्समीटर हार्मोन असतं. ते हार्मोन फील गुडचं काम करतं. म्हणजे ते हार्मोन फक्त दारू पिल्यानंतरच ॲक्टिव्ह होतं आणि मेंदूपर्यंत ते ट्रान्समिट करतं असं नाही आहे. त्या बऱ्याचशा गोष्टी फिजिकल एक्झरसाईजने पण डोपामाइन सिक्रेट होतं. तुम्हाला एखादी चांगली आवडती मूवी तुम्ही जर बघितली तर ती पण त्याच्याने पण तुम्हाला डोपामाइन सिक्रेट होतं. फिजिकल ॲक्टिव्हिटी, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीने पण ते डोपामाइन सिक्रेट होतं. आणि आता बघा, सध्या फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या रील्स बघताना नवीन नवीन असं वाटतं की ही एक रील्स बघितली की दुसरी रील्स, तिसरी रील्स, तर हे सगळं डोपामाइन आनंद वाटतो, गुड फील, फील गुड वाटतं, त्याच्यामुळे मग ते लोक बघत असतात. तर हे झालं एक कारण की दारू पिल्यानंतर गुड फिलिंग वाटतं. गुड फिलिंग का वाटतं की डोपामाइन नावाचं न्यूरोट्रान्समीटर हार्मोन आहे की जे अल्कोहोल घेतल्यानंतर त्याला ट्रिगर मिळतो, त्याला स्टिम्युलेट होतं आणि ते सिक्रेट होतं आणि ते डोपामाइनच आपल्याला गुड फिलिंग देतं, म्हणून दारू पिली जाते. आणि जे रोज रोज दारू पितात त्यांच्या डोपामाइनची लेवल ही सप्रेस होऊन जाते, म्हणजे बऱ्यापैकी कमी होऊन जाते. नैसर्गिकरित्या किंवा नॅचरल लाईफस्टाईल जगत असताना किंवा दिवसभरातून ते सिक्रिशन होत नाही किंवा कमी प्रमाणात होतं. मग त्याला ट्रिगरची गरज असते, त्याला स्टिम्युलेट करायची गरज असते. मग ते स्टिम्युलेट दारू पिल्यानंतर होतं, मग त्यांना चांगलं वाटतं. मग त्यावेळेस ते ॲक्टिव्ह होतात, बरंचसं बोलतात, त्यांना आवडत्या त्या गोष्टी करतात. बरेचसे लोक म्हणतात की आम्हाला काम पण दारू पिल्यानंतरच आमचे कामं चांगले होतात, नंतर आमचं काही फायनान्शियल गोष्टी असतात, काही मिटिंग असतात, तर दारू पिल्यानंतरच ते कामं होतात. तर ॲक्च्युली हे ते सवय पडलेली असते आणि ते डोपामाइन सिक्रेट होतं आणि त्यावेळेस त्यांना गुड फील वाटतं म्हणून ते होतं. त्या व्यतिरिक्त दुसरं काही कारण शास्त्रोक्त नाही आहे. आणि दुसरं कारण असं आहे की दारू नाही पिली तर त्यांना बऱ्याच लोकांना नाही म्हणत मी असं, पण जे डेली पिणारे आहेत, ज्यांना डेली दारू प्यावीच लागते, की त्यांच्या शरीरामधून त्या दारूची मागणी होते, की ती दारू शरीर मागतं, क्रेविंग होते. तर त्या लोकांमध्ये दारू नाही घेतली की झोप लागत नाही, चिडचिड होते, ट्रिमर्स येतात, अस्वस्थ वाटतं, बेचैन होतं, कामात लक्ष लागत नाही, रात्री दचकून जाग येते, दारू उतरली की जाग येते. तर ह्या कारणामुळे पण लोक दारू पितात की यार ठीक आहे, आज मी नाही पिली तर मला झोप लागणार नाही, मला व्हायब्रेशन होतील, माझी चिडचिड होईल, माझं काम होणार नाही, मग जाऊ दे चला आज दारू पिऊन घेऊ, उद्यापासून आपण बघू, उद्यापासून आपण दारू सोडून देऊ असं म्हणतात. पण मग उद्या पण तोच विषय होतो की नाही ठीक आहे, आजपासून आजच्या दिवस करू, बघू पुढच्या आठवड्यात काहीतरी प्रयत्न करू, एखाद्या डॉक्टरांकडे जाऊ किंवा काहीतरी करू. आणि दारू सहज उपलब्ध होते, त्याच्यामुळे डॉक्टरांकडे जाण्यापेक्षा पटकन दारू लोक पिऊन घेतात आणि तो दिवस निघून जातो, पण दुसऱ्या दिवशी परत हा त्रास होतो. मग हे असं वाढत जातं, हे वाढत जातं. मग त्याच्यामध्ये पेशंट हे लोक अति अल्कोहोलिक होतात, क्रोनिक अल्कोहोलिक होतात, अल्कोहोलिक लिव्हर डिसीज होतात आणि बऱ्याचशा गोष्टी शारीरिक कारणं होतात. तर आज मी तुम्हाला फक्त दोनच मुख्य गोष्टी सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. ते म्हणजे दारू पिण्याचे दोन मुख्य कारणं आहेत जे मला लक्षात आलेले आहे आणि माझ्या इतक्या वर्षाच्या प्रॅक्टिसमधून मला जाणवलेले आहेत की हे दोनच मेन कारणं आहेत आणि ह्या दोन कारणांसाठीच मॅक्झिमम लोक दारू पितात. नमस्कार, धन्यवाद.